आज तुळजाभवानी सहकारी साखर कारखाना संचालित गोकुळ इंडस्ट्रीजने घेतलेला आहे चालवाला. त्या ऑक्टोबरमध्ये कारखाना चालू झाला असता आज जून उजडत आलेला आहे. सबंध tuljapur तालुक्यातले 10-15 हजार सभासदांना अजून एकही रुपया मिळालेला नाही. सभासदावर आज कारखान्याला आपला कारखाना म्हणून ऊस दिला, कारखान्याच्या प्रशासनावर, अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर विश्वास ठेवून ऊस देऊनही आज टाळाटाळी करत आहेत. आज शेतकऱ्यावर कांद्याला भाव नव्हता, सोयाबीनला भाव नव्हता, ज्वारीला भाव नव्हता, शेतकऱ्याकडे पाणी नसताना पीक विमा नाही, वादळी निसर्गाचं संकट आहे, अनेक संकटाला सामना करत असताना शेतकऱ्याचे लेकर दुष्काळाचा सामना करत असताना शेतकऱ्याचे लेकरं बाळी उपाशी ठेवून एवढं संकट असतानाही आज पेरणीचं संकट तोंडावर आहे, लेकरा बाळाच्या शिक्षणाचं ॲडमिशनाचं संकट तोंडावर असताना कारखान्याचे कर्मचारी, अधिकारी वर्ग, पदाधिकारी, संचालक मंडळ ज्यांनी चालवायला घेतलाय त्यांनी टाळाटाळ 2 दिवसात टाकतो, 4 दिवसात टाकतो. सन्माननीय कलेक्टर साहेबांनी ह्या जातीयतेने लक्ष घालून शेतकऱ्याला 7 दिवसाच्या आत त्यांच्या खात्यावर पेमेंट पडावा अशी व्यवस्था करावी.